दापोलीमध्ये येऊन तुमची अवकात आहे का रे? ती सालियन मुलगी, तिच्या बलात्कार झाला, तिला वरनं फेकलं, त्या प्रकरणात तुझं नाव होतं. तुला आज सांगतोय, पुन्हा सत्ता येईल आणि त्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करायला पुन्हा नाही लावेल तर माझं नाव रामदास कदम नाही. तुला दाखवीन मी. तू रात्री बारा वाजता बाहेर पडतोस आणि सकाळी पाच वाजता गपचूप घरामध्ये येतोस. रात्रीचे धंदे काय करतोस ते पण महाराष्ट्राला कळू देत, समजू देत. हे बोलणार आहे आणि करणार भविष्यामध्ये. आपली अवकात बघून बोला रे. पक्ष आम्ही वाढवला आहे, केसेस आम्ही घेतले आहेत, जेल आम्ही भोगले. तुम्ही आयत्या वेळा नावा बसलात बाप बेटा. काय तुमचं योगदान काय पक्षासाठी? कसलं योगदान आहे? कुणावर बोलतोय आपण, काय बोलतोय? भान ठेवा, थोडंसं भान ठेवा. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.